नागपूर, दिनांक 17 सप्टेंबर. भारतीय बौद्ध महासभा नागपूर जिल्हा शाखा पश्चिम आणि नागपूर महानगर जिल्हा शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं 17 सप्टेंबर 2025 रोजी बुधवारला भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती प्रित्यर्थ भैयासाहेब आंबेडकर चौक, नागपूर येथे अगरबत्ती, मेणबत्ती प्रज्वलित करून व त्रिसरण पंचशील घेऊन तसेच मानवंदना करून अभिवादन करण्यात आलं. तसेच सर्व पदाधिकारी यांनी संविधान चौक, नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. मेणबत्ती आणि अगरबत्ती प्रज्वलित करण्यात आली. समता दैनिक दलतर्फे सामूहिक सलामी देण्यात आली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय संघटक इंजिनियर पद्माकर गणवे, राज्य संघटक भीमराव फुसे, महिला राज्य संघटिका सुजाता रामटेके, नागपूर जिल्हा पश्चिमचे अध्यक्ष विलास उंदीरवाडे, नागपूर महानगर जिल्हा शाखेचे जे. आर. गोडबोले, महिला जिल्हा अध्यक्ष नागपूर पश्चिम आयुनी डॉक्टर इंदुताई रामटेके, अध्यक्ष नागपूर महानगर पपिताताई खोब्रागडे, महिला सरचिटणीस शीतल वाघमारे, महानगर सचिव विजय मेश्राम, महिला सचिव इंदिरा उंदीरवाडे, महिला संघटिका रमाताई गोडबोले, महिला संघटिका सुधाताई मेश्राम, आयुनी रामटेकेताई, आयुनी कुंदलता मानभटकर, महानगर कोषाध्यक्ष भगवानजी कांबळे, प्रचार उपाध्यक्ष देवानंद वानखेडे, संस्कार उपाध्यक्ष आनंद सायरे, इंजिनियर नंदलाल मेश्राम, अध्यक्ष नागपूर विभागीय शाखा बोरघाटे, सचिव गंगाधर कांबळे, सचिव तसेच डॉक्टर तक्षील वासनिक गौरखेडेताई, तसेच बरेच पदाधिकारी आणि सैनिक, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक इत्यादी हजर होते. ते संपूर्ण एकत्रितपणे जिल्हाधिकारी नागपूर कार्यालयात जनआक्रोश आंदोलन घेऊन महाबोधी महाविहार बौद्धांच्या स्वाधीन करा, महू मध्य प्रदेश येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया यांच्या स्वाधीन करा, तसेच नागपूर येथील दीक्षाभूमीचं प्रबंधक the Buddhist Society of India यांच्याकडे देण्यात यावे, या मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री, बिहार सरकार, महाराष्ट्र सरकार तसेच मध्य प्रदेश सरकार यांच्या नावाचं निवेदन जिल्हाधिकारी नागपूर यांना देण्यात आलं आणि सनंतय होऊन कार्यक्रम संपन्न झाला. जनता टाइम JATa TV चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.